Prakash Ambedkar आंनी एक मोठं विधान केलंय. 1 सप्टेंबरला नव्या आघाडीची घोषणा करणार असल्याचं Prakash Ambedkar म्हणाले. नागपूर इथं मोठी सभा घेऊ आणि नव्या आघाडीची घोषणा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच छगन भुजबळ यांनी आमच्यासोबत यावं अशी खुली ऑफरच Prakash Ambedkar यांनी दिली आहे. त्यामुळे Prakash Ambedkar आंच्या या नव्या आघाडीमध्ये नेमकं कोण असणार आहे हे काही काळामध्ये स्पष्ट होईल आणि 1 सप्टेंबरला या नव्या आघाडीची घोषणा Prakash Ambedkar करणार आहेत आणि त्यासाठी नागपूरमध्ये एक मोठी सभा घेणार आहेत. तर Prakash Ambedkar यांनी छगन भुजबळांना त्यांच्यासोबत यावं अशी खुली ऑफर दिली आहे.
अलायन्स एकदा झालं की मग किती लढवायच्या किती न लढवायच्या ते आम्ही ठरवू.
नाही, पण मग अलायन्स आता
ते हा आता आमचा अलायन्सच आहे ना.
मागच्या वेळेस प्रेमाचे संबंध राष्ट्रवादीशी होते, शिवसेनेशी होते,
माझे आजही सगळ्यांशी प्रेमाचे संबंध आहेत.
पण मग एकत्र आले ना पुढे आपल्याला निवडणूक एकत्र
तर प्रश्न असा आहे की तुमची मैत्री बऱ्याच जणांशी असते, पण लग्न एकाशीच असतं ना.
नाही, प्रेम पण होतं ना साहेब.
ते प्रेम होतं ते वेगळं आहे ना, तुम्हाला लग्न करावं लागतं. तर 100% ओबीसीवादी आहे, पण त्यांचा पक्ष ओबीसीवादी आहे का याचा खुलासा असताना छगन भुजबळच करू शकतात, दुसरं कोणीच करू शकत नाही.
Zee 24 taas.